नमस्कार. आज सावंतवाडीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ एक स्पर्धा आहे, नमो युवा रन. भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून ही स्पर्धा होतीये आणि या स्पर्धेसाठी एक विशेष स्पर्धक पण या ठिकाणी आलेले आहेत. आमच्याच श्री पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये शिक्षण घेऊन ते आता भारतीय सैन्यात आहेत आणि सुट्टीवर असताना आता ते माणगाव त्यांचं गाव आहे, माणगाव येथून या स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि लेह लडाख जो सर्वात कठीण भाग समजला जातो त्या ठिकाणी त्यांची पोस्टिंग आहे. तुमचं नाव कसं?
माझं नाव सर विवेक कदम.
विवेक, आता तुम्ही लेह लडाख या ठिकाणी पोस्टिंगला आहेत, आता सुट्टीवर आला आहात.
हो.
आज ही स्पर्धा तुम्ही आता या स्पर्धेत भाग घेत आहात, पण ह्यापूर्वी पण तुम्ही अनेक महाविद्यालयीन स्तरावर स्पर्धा केल्या असतील.
हो.
कशी तयारी कशी केली होती?
तयारी म्हणजे सर मला 4 वर्ष झाली प्रॅक्टिसला. त्यानंतर कॉलेजला जायचो, घरी प्रॅक्टिस पण करायचो.
एवढ्या कमी वयामध्ये भारतीय सैन्यात तुम्ही आहात, तिकडचं जे वातावरण आहे त्याबद्दल जरा सांगा.
तिकडे म्हणजे सध्या जरा बर्फ कमी आहे, तर त्याच्यानंतर आता पुढच्या महिन्यात वगैरे जास्त होते.
हिवाळ्यात जास्त असतो.
हो, थंडी.
पण भारतीय सैन्यात एवढ्या कमी वयात दाखल झाल्यानंतर तुम्ही इथली आपली जी मुलं आहेत ही पण आता तुमच्या आदर्श घेऊन तुमच्या पावलावर पाऊल ठेवून ती पण येत आहेत, त्यांना काय मार्गदर्शन करा?
ना सर, प्रॅक्टिस फक्त रनिंग.
सर, तुम्ही तुमचा विद्यार्थी एक प्राऊड वाटतो गुरुला, जसं द्रोणाचार्य अर्जुन घडवला तसा ह्या अर्जुनाला तुम्ही घडवलं. ही जी कष्टाळू मुलं आहेत सगळी आपली तळ कोकणातली, ह्या मुलांमध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे, गरज आहे ती फक्त मार्गदर्शनाची. काय सांगाल?
माझे विद्यार्थी आहेत ते सगळे, मला वाटते 3 विद्यार्थी याच्या बॅचमेटचे, एक पॅरा पॅरा
कमांडो.
पॅरा आर्मीमध्ये एक आहे. त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणून आहे, तो अहमदाबादला आहे, तो सुद्धा रनर होता. तो 800 मीटरचा विद्यापीठ लेवलला त्यानं ब्रॉन्झ मेडल मारलं होतं. हा विद्यार्थी कदम आहे, हा सुद्धा ब्रॉन्झ मेडलिस्ट आहे 800 मीटरला. त्याच्यानंतर पॅरा आर्मीमध्ये जो भरती झाला बीडी, तो कबड्डी प्लेअर होता. असे अनेक विद्यार्थी माझे आर्मीमध्ये आहेत. याच्यामध्ये त्यांचे मोठे कष्ट आहेत, स्वतःच जे काही कष्ट आहे त्यांचं फार मोठं आहे. आम्ही फक्त त्यांना मार्गदर्शनाचं काम करतो, दिशा देतो, त्यातून ते तयार होतात आणि आपलं भवितव्य घडवतात. आणि आज मला अभिमान आहे की आज देशाचे ते एक मोठे सैनिक आहेत की ते आपल्या सर्वांचं संरक्षण देशावर आपलं पण करतात.
संरक्षण.
त्यात मला फार मोठा अभिमान आहे.
खूप अभिमान वाटतो जी मुलं आमची तळकोकणातली देशाच्या सीमेवर जाऊन, खर तर जम्मू काश्मीर असेल किंवा लेह लडाख असेल या ठिकाणी सर्वात कठीण पोस्टिंग असते. आता किती वर्ष झाले तुम्हाला?
मला सर 2.5 वर्ष आहे.
तब्बल 2.5 वर्ष ते लेह लडाखला आहेत.
ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक आणि गेली कित्येक वर्ष क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे, अरविंदेकर सर आपल्यासोबत आहे. प्रसादजी, आपल्या तळ कोकणातला एका छोट्या गावातून गेलेला खेळाडू हा सीमेवर लढतोय आणि तिथे लढत असताना आज मोदीजींच्या प्रेमाखातर तो लेह लडाखहून सुट्टीवर आला आणि या ठिकाणी तो आता लढणार, म्हणजे स्पर्धेसाठी तो आता धावणार आहे. काय वाटतंय?
अभिमान वाटतो. असे आपले खेळाडू, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून असे बरेच खेळाडू इथे आहेत, त्यांना फक्त मार्गदर्शनाची गरज आहे. नाईक सर सर असतील, दीनानाथ बांदेकर असतील, हे असे चांगले चांगले कोच ह्या माध्यमातून हे खेळाडू घडवत असतात. आणि हे घडवत असताना हे सगळं असे जर खेळाडू जर मिळाले तर मला वाटतं ऑलिम्पिकमध्ये सुद्धा सिंधुदुर्गाचं नाव आपल्या हे होईल, हे स्थान त्यांना मिळतील. पण आपल्याकडे जे आज जे खेळाडू आहेत ते फक्त काही वशिल्यावरच त्यांची भरती केली जाते. पण असे खेळाडूंना जर तुम्ही दिले तर एक चांगलं उदाहरण आपल्याला सावंतवाडीतून मिळेल मिळेल.
नक्कीच बांदेकर सर सुद्धा <laughs> या ठिकाणी आहेत. गेली कित्येक वर्ष स्पर्धेच्या आयोजनामध्ये ज्यांचा मोठा वाटा आहे, युवा मोर्चाचे आमचे संदीपजी गावडे सर, लेह लडाख मध्ये पोस्टिंग आहे दादाची आणि आज तो सुट्टीवर आहे आणि मोदीजींच्या प्रेमाखातर आणि देशाच्या प्रेमाखातर तो आज धावतोय. खर तर एवढ्या कमी वयामध्ये आपला माणगाव खोऱ्यातला हा युवा बांधव आज लेह लडाख मध्ये लढतोय. इथे येऊन सुद्धा तो आज लढतो आहे एक आपल्या युथसाठी, युवा रन मध्ये तो धावतोय. काय प्राऊड वाटतो, काय फिलिंग वाटतं?
खरं तर ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. सिंधुदुर्गच्या मातीतला हा आमचा सुपुत्र आज भारत मातेच्या सेवेसाठी लेह लडाख सारख्या प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये भारतीय सैन्याची, भारत मातेची सेवा करतोय. आणि ही फक्त अभिमानाची गोष्ट नाहीये, तर ही अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे. कारण की ह्या प्रेरणेतून सिंधुदुर्गातली जी नवीन पिढी आहे तीही अशीच प्रेरणा घेऊन त्यांनाही एक इन्स्पिरेशन मिळेल की कशा पद्धतीने आपण आपलं मार्गक्रमण करू शकतो. आणि एक खरोखरच एक मी तर म्हणेन एक युवा आयडल की तिथे सीमेवरती देशाचं रक्षण करण्याचं काम आणि इथे आल्यावरती सुद्धा समाजाप्रती एक आपली आपुलकी म्हणून या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होणं आणि इतरांनाही सामावून घेणं ही एक जमेची बाजू आहे.
नक्कीच नक्कीच. नक्कीच संदीपजींच्या माध्यमातून आणि त्यांच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून काही क्षणातच या ठिकाणी नमो युथ रन या ठिकाणी सुरू होतीये. आपण त्याचं सुद्धा कव्हरेज दाखवणार आहोत. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सिंधुदुर्ग.